सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे आणि पालकमंत्री shambhuraj desai यांच्याकडून आढावा घेतला जातोय. कराड तालुक्यातील तांबे इथल्या पुलाची दुरवस्था पाहून खोचक टोला त्यांनी लगावला. तांबे पुलाचं भूमिपूजन एकदा अजितदादांनी आणि एकदा prithviraj chavan बाबांनी केल्यामुळे दुरवस्था झाली, तर अजितदादांमुळे पुलाची उंची कमी झाल्याचं लोकांनी सांगताच अजितदादांना पाणी दाखवायला पाहिजे असं म्हटल्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय.
भूमिपूजन केलं, एकदा अजितदादांनी केलं आणि एकदा पृथ्वीराज बाबांनी केलं, बरोबर ना? त्याच्यामुळे अशी अवस्था झाली.
अजितदादांनी उंची कमी केली इथे येऊन.
का बरं?
त्यांनीच म्हटले इतका उंची पूल कशासाठी पाहिजे एवढ्या
हे पाणी दाखवायला पाहिजे होतं त्यांना मग आपण.
म्हणजे पाहिजे होते, पण आता येणार कसे ते?
नाही, पाणी दाखवायला पाहिजे होतं त्यांना, किती पाणी मोठं आहे आपल्याकडे.
आता ते आले नसते.
आता